नमस्कार मंडळी, मी अनघा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवर. पितृपंधरवडा म्हणजे आत्मिक शांती, पितरांचे आशीर्वाद आणि जीवनातील अडथळे दूर करण्याचा काळ. आज मी तुम्हाला एक प्रभावी असे पितृस्तोत्र सांगणार आहे, जे नियमित श्रवण केल्यास घरातील सर्व संकटे कमी होतात, पितरांचे आशीर्वाद मिळतात, तसेच वंशवृद्धी आणि कर्जमुक्तीचा तुमचा मार्ग मोकळा होतो. तर चला भक्तिभावाने स्तोत्र आपण म्हणूया, ऐकूया पितृ स्तोत्र. ज्यांच्या कृपेने या कुशीत जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नित्य स्मरता त्या पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग जो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांनी, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडो निकर हे विनंती तयांना, अग्नि वरुण वायू आदिदेवतांना, सदा सहाय्य देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्रादित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग दाखवा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती हो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवाने, विप्रास देवोनी दक्षिणा त्वरेने, आशीर्वाद द्यावा आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना, गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. श्रोते हो, हे स्तोत्र श्रद्धेने म्हटल्यास पितरांची अपार कृपा मिळते, घरातील वाद मिटतात आणि आयुष्यात अडचणींचे ढग दूर होतात. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला मोफत पंचांग हवे असेल तर कमेंटमध्ये तशी विनंती जरूर करा, मी तुम्हाला नक्कीच पंचांगासाठी मदत करेन. मी अनघा माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवर पुन्हा भेटूया अशाच एका उपयुक्त व्हिडिओसह. आध्यात्मिक व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत अनेक उपासना, स्तोत्रे, उपाय, तोडगे. त्यासाठी माझे हे चॅनेल जरूर पाहत राहा. तुमच्यावर पितरांची सदैव कृपा राहो.
शुभम भवतु. धन्यवाद.